मुंबई गोवा महामार्गावर राजापूर कोंडये येथे एका कंटेनरला मध्यरात्री अचानक आग लागली. मॅगीने भरलेला हा ट्रक गोव्याहून मुंबईच्या दिशेने चालला होता. मध्यरात्री 2:30 वाजता या कंटेनरला कोंडये येथे अचानक आग लागली. दरम्यान आगीची घटना समजताच राजापूर नगर परिषदेचा अग्निशामक बंब तातडीने घटनास्थळी दाखल झाला. त्यामुळे आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. त्यामुळे मोठी दुर्घटना टळली. या घटनेत कंटेनरचं काही प्रमाणात नुकसान झालं आहे. मात्र 70% माल वाचवण्यात यश आलं.
नमस्कार, माझं नाव संकेत कोकाटे. मी गेल्या एक वर्षापासून या परट्रेड कंपनीमध्ये कार्यरत आहे ॲज अ मॅनेजर म्हणून. सो लोकांना गुंतवणूक करताना शेअर मार्केटचं नॉलेज नसतं. शेअर मार्केटमध्ये चढ उतार हे चालूच असतात, त्याच्यामुळे लोक गुंतवणूक करायला घाबरतात. पण मी जेव्हापासून परट्रेडमध्ये गुंतवणूक केली तेव्हापासून मला मार्केटचं परिपक्व नॉलेज भेटलं. प्लस दुसरी गोष्ट म्हणजे की जे मला रिटर्न्स आहे ते चांगल्या प्रमाणात भेटायला लागले. जर मी शेअर मार्केटमध्ये एंट्री करतो तिथं माझा लॉसेस होतो बऱ्याच प्रमाणे स्वतः, पण जेव्हा मी परट्रेड का दिलं तेव्हापासून चांगल्या प्रकारचे मला प्रॉफिट्स मिळाले.